सांडायचं नाही. हम्म, पी पापी इकडे तोंड करून पी. चहा नाही ती फू करायला. हाय, चहा कसं पितात दादा? चहा कसं प्यायचा? चहा चहा कसा प्यायचा चहा?
मी व्हॉट्सअपवर स्टोरी लावली का नाही? हो.
चहा
लावली का?
हा.
माझ्या फेसबुकवर पण लागणार आहे.
कस काय चहा? श्री चहा कसा पितो?
हो. फेसबुक.
झाला का चहा? चहा झाला का चहा? हा, चहा ती हाय पा. पाणी आहे का? पाणी हाय. काय पितो श्री? श्री काय पितो? चहा. पाय रे पिल्लू, फुकून नाही प्यायचा. पाणी कसं पितात? चहा सारखं पितात का? वेडा वेडा कुठला. हात काढ ना, गंध होता ना पाणी. तसं चहा पिते ती. पा प्यायचा नसतो तसा. पंढरपुरात आता तर फटकं खाणार आहे श्री. ओहो, कर रे श्री. ए श्री, इताला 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 गुड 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 गुड. ओहो, कर तू कर. ओहो, शी गंदा. आणि इकडं ग्लास दे इकडं. चांगला कमरावर ग्लास ठेवून पाणी प्यायला लागलायस. हम्म, असं पाणी पितात का? पा कसा प्यायचा असतो? पा
<laughs>
पा कसा प्यायचा? कुठं चाललायस हसायला?
सुट्टी नाही त्याला आता, सुट्टी नाही तर मेलं.
श्री
र-
ए श्री, काय कसं बघतोय आगाव. <laughs> ए टकलो. श्री, पा कसं पेतात बाळा? असं पेतात का? सांग बघू तू. व्यवस्थित पी पा. पा खाते ती, खाते ती का पा? चावून चावून चव देऊन. हा पी, व्हेरी गुड. पा अशी पेते ती, चावायचं नाही.
काय तुझ्या नादात काय करताय?
हा, संपलं संपलं, झालं मग झाले झालं. हा पा ओहो अह आ.
टोटली मी काय बी घेऊ शकतो, काय बी. फेसबुक वरला असू दे, कुठलं बी असू, त्याच्यावर मी काय.
इकडे तोंड कर, इकडे तोंड कर. बाव हाय, पुन्हा पा चावून खायला लागलास तू. पासा खाते ती का? हा, पासा खाते ती. हा श्री ओहो कर रे. इकडे बघू तोंड, तोंड बघू, तोंड बघू इकडे दाखव बघू. हा अहो बस संपलं, संपलं बोल, झालं, हो गया. श्री आता फटकं खातेस. कोणी पाणी सांडलं? तू नाही सांडलं, मग कोणी सांडलं? हा ओहो, गंदा लडका. श्री खाली बस, खाली बस. Sorry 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 ना, खत्म हो गया पानी, खत्म हो गया. आ, दिसतो दादू. कुठे जायचं? तिथं कुठे जायचं? तिथं कशाला जायचं? मग बोल ओहो म्हण. इकडे बघ, ओहो म्हण. ओहो बोल, खाली बसून बोल. रडकी म्हणतील बरं का, श्री रडकाय म्हणतील सगळेजण. श्री रडकाय. थांब द्यायचा पा द्यायचा, थांब पा देते देते. आणि इकडे आणि इकडे पा देते मी. हा ती देऊ पा देऊ श्री, पा देऊ. बी ए बी बी. कोणती भाषा आहे ती? बिल्ली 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 म्हणतो, कॅट म्हणतोस का तू? बिल्ली बिल्ली. श्री आणि आणि इकडं पा द्यायचा, आणि इकडं पा द्यायचा, आणखी पा देते. बाय बाय कर, गुड नाईट कर. अम्मा.